आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे सिध्दार्थ रवींद्र भंडारी यांच्या स्मृतिदिनानिमित्त भंडारी परिवार आणि सुमन ग्रुपच्या वतीनं 108 मोफत नेत्र शस्त्रक्रिया शिबिर घेण्यात आलं. शिबिराचं उद्घाटन उद्योजक रवींद्र भंडारी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. याप्रसंगी पोपटलाल छाजेड, रमेश छाजेड, कांतीलाल छाजेड, राजेंद्र छाजेड, मर्चंट बँकेचे संचालक किशोर मुनोत, संदीप भंडारी, सचिन भंडारी, संजय भंडारी, विजय भंडारी, सचिन कटारिया, जवाहरलाल शिंगवी, साधना भंडारी, अनिता भंडारी, उन्नती शिंगवी, मयुरी समदडिया, श्वेता भंडारी, कांचन गावडे, मीना मुनोत, सुरभी भंडारी, सपना मुत्था, बनारसीबाई भंडारी, जैन सोशल फेडरेशनचे संतोष बोथरा, सतीश लोढा, डॉक्टर आशिष भंडारी, प्रकाश छल्लाणी, माणकचंद कटारिया, नेत्रालयाचे प्रशासकीय प्रमुख आनंद छाजेड आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा यांनी भंडारी परिवारांना सामाजिक कार्यातून आदर्श निर्माण केल्याचं सांगितलं.
स्तंभ अभिवादन करून आज स्वर्गीय सिध्दार्थ रवींद्र भंडारी यांच्या तिसऱ्या स्मृती दिनानिमित्त आपण आज मेडिकल कॅम्प करत आहोत. आज एका वडिलांनी किंवा परिवाराने आपल्या मुलाच्या स्मृतीप्रित्यर्थ काय करायला पाहिजे आणि कसं करायला पाहिजे, तो दिवस तो हा सगळ्यांसाठीच दुःखाचा दिवस असतो. प्रत्येक परिवारातील सदस्याच्या एका डोळ्यामध्ये आसू असतंच, दुसऱ्या डोळ्यामध्ये ती यादगार असते की त्या मुलाला आपण लहानपणापासून कसं वाढवलं आणि कसं होता तो, तर ती 100% राहतच. पण प्रत्येक जन्मानंतर मृत्यू हा त्याचा पाठलाग करत असतो. तो मृत्यू कधी कोणाला कुठे गाठेल त्याचा आपल्याला माहिती नाही. प्रत्येकाला श्वास देवाने किती दिलेले ते मोजता येत नाही, पैसे मोजता येतात पण श्वास मोजता येत नाही. आणि त्याचं ज्वलंत उदाहरण आज सिद्धार्थाचा आपण पाहतो जवळून. एक 22-23 वर्षातच सिद्धार्थाला मृत्यूने गाठला आणि ती एक शोकांतिका या परिवाराची निश्चित आहे, पण ती त्याची यादगार आपल्या परत सीमित न ठेवता इतर लोकांना ती यादगार राहील यासाठी रवींद्र भंडारी, सचिन भंडारींनी मागच्या 3 वर्षापासून सातत्याने या डोळ्यांसाठी जे 111 लोकांना दृष्टी देण्याचं काम त्यांनी या दिवसानिमित्त केलं आहे. कारण ज्यांना दृष्टी नाही त्यांना आपण आज दृष्टी देऊन ती यादगार तुम्हाला या मुलाच्या स्मृतीप्रित्यर्थ माझं ऑपरेशन झालेलं आहे, ते अशा या एक नाही 100 111 लोकांना ती दृष्टी देऊन त्या परिवाराने त्याची यादगार त्याचं सातत्य त्यांनी जपलं आहे. त्याबद्दल या परिवारांना आनंद ऋषी हॉस्पिटलच्या सेवा कार्याच्या माध्यमाने सर्व कार्यांमध्ये हे संपूर्ण परिवार आमच्या बरोबर आहेच, पण या निमित्ताने हे परिवार अजून आमच्या या सेवा कार्यामध्ये जुळलेले आहे आणि हे समाजाला उदाहरण या माध्यमाने त्यांनी आज आपल्याला सगळ्यांना दिलेले आहे.
मान्यवरांनी आपल्या मनोगतात हॉस्पिटलमधील आरोग्य सेवेचा गौरव केला.
सुमन ग्रुप अहमदनगरचे जे सुमन ग्रुप आहे त्याचे जे ओनर आहेत भंडारी परिवार, त्यांच्यातर्फे स्वर्गीय सिध्दार्थ रवींद्र भंडारी याच्या तृतीय स्मृतीप्रित्यर्थ आपण 108 मोफत नेत्र शस्त्रक्रिया करणार आहोत आणि या शस्त्रक्रियेसाठी जे आयोजक आहेत ते आजचे भंडारी परिवार रवींद्रजी, संदीपजी, सचिनजी, संजयजी, विजयजी, त्याचप्रमाणे छाजेड परिवाराकडून पोपटलालजी, रमेशलालजी, कांतीलालजी, राजेंद्रजी आणि शिबिराचे पाहुणे श्री किशोरजी मुनोत, श्री सचिनजी कटारिया या सौ साधना भंडारी, सौ अनिता भंडारी, सौ कुंती शिंगवी, सौ मयुरी समदडिया आणि सौ श्वेता भंडारी, कुमारी श्वेता भंडारी या सर्वांचं मी आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये स्वागत करतो.
दुःख पेरत असताना लोकांची दुःख निवारण करण्याचा प्रयत्न, ज्यांना दृष्टी नाही त्यांना दृष्टी देण्याचा प्रयत्न या कॅम्पच्या आयोजनाने केलेला आहे. यामागील रवींद्र, सचिन या बंधूंचा, या सुमन परिवाराचा जवळून पाहिलेला की जिथं कमी तिथे आम्ही, हा परिवार सतत जात असतो. आज इतका मोठा दिवस त्यांच्या दृष्टिकोनातून असून सुद्धा त्यांनी जे ध्येय ठेवलेलं आहे की ज्यांना दृष्टीचा प्रॉब्लेम आलेला आहे, आयकॅमच्या माध्यमातून मनुष्याला त्यांच्या आयुष्यामध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे नेत्र विषय असतो. दृष्टी नसेल तर त्यांच्या जीवनामध्ये अंधकार असतो आणि तो अंधकार हटवण्याचं काम हे करतायत. चिरंजीवने ज्या पद्धतीने
आनंद ऋषि जी में कुछ सेवा भाव हो, ऐसी हमारी सबकी इच्छा रहती है। तो ये जस्ट सिर्फ एक प्रयास है जो हम लोग कर रहे हैं और हमारे भैया का नाम हमेशा हो, हमेशा रहे, यही हम सब चाहते हैं। जय श्री।
73,000पेक्षा जास्त रुग्णांचं ऑपरेशन इथं झालेलं आहे. आता हे जे नेत्र रुग्णालय आहे त्याच्यामध्ये मेन संकल्पना अशी आहे की आम्ही 6 जे आजूबाजूचे जिल्हे आहेत तिथे दररोज कुठे ना कुठे कॅम्प चालू असतो आणि आमच्या 20 व्हिजन सेंटर्स मार्फत या प्रत्येक तालुक्यामध्ये OPD पण आहे. या OPD मार्फत आणि कॅम्प मार्फत प्रत्येक गावातला कुठलाही रुग्ण, जे 5-6 जिल्हे आम्ही घेतलेले आहेत त्यामध्ये एकही मोतीबिंदूचा किंवा कुठल्याही डोळ्याच्या प्रॉब्लेमचा रुग्ण वंचित राहू नये ही आमची संकल्पना आहे. तर तिथे आम्ही जाऊन पेशंटला आपली गाडी असते त्या गाडीमार्फत आपण तिथे जातो, इथं त्या शिबिरामध्ये किंवा व्हिजन सेंटरमध्ये दररोज जे रुग्ण चेक होतात त्यांना आपण इथं आपल्या बसमध्ये घेऊन येतो. त्याच्यानंतर रात्री त्यांचं सगळी तपासणी होते, दुसऱ्या दिवशी त्यांचं ऑपरेशन होतं आणि तिसऱ्या दिवशी त्यांना पुन्हा एकदा इथनं आणलेले त्या ठिकाणी आपण सोडवण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यांचं जेवण खाण, त्याचप्रमाणे औषधं, डोळ्याची लेन्स, त्याचप्रमाणे सगळे काळा चष्मा, हे सगळं आपण त्या रुग्णांना प्रोव्हाइड करतो. आता हा जो प्रकल्प चालू आहे हा गेल्या 6 वर्षापासून चालू आहे आणि यामध्ये जे आपण जो बेसिक खर्च घेतो तो 2200 रुपये आहे. पण असे बरेच रुग्ण होते की ज्यांना तो पण खर्च पेलवणार नव्हतो. तेव्हा सचिन आणि रवींद्र भाऊ यांनी जी मदत केलेली आहे मागच्या 3 वर्षापासून, तर या पूर्ण शिबिरांमध्ये जिथे जिथे लोक किंवा ज्या ज्या खास करून विधवा आहेत किंवा ज्यांना कोणी मुलं सांभाळत नाहीत असे भरपूर रुग्ण आमच्याकडे यायचे. आणि त्यावेळेस मग आम्ही जेव्हा यांचं प्रोजेक्ट आमच्या म्हणजे आम्हाला जेव्हा त्यांनी अप्रोच केला आणि आपण परमपूज्य आदर्श ऋषीजी महाराज साहेबांच्या प्रेरणेने जेव्हा हे काम चालू केलं तर त्याच्यामध्ये मग आता असं आहे की कुठलाही रुग्ण असू दे, पैसे असो किंवा नसो, आपण त्याचं पूर्ण सेवा त्यांना प्रोव्हाइड करतो.
शिबिरात 108 रुग्णांची मोफत नेत्र शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं, तर आभार प्रकाश छल्लानी यांनी मानले. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ.